नमस्कार, भारतीय नायकमध्ये आपलं स्वागत आहे. मी अभिजित कांबळे. आज बारामतीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडत आहे. गेल्या आठवड्याभरामध्ये पावसाने थैमान घातलेलं आहे. ठिकठिकाणी पावसाच्या पाण्यामुळे पाणी मोठ्या प्रमाणामध्ये साचल्यामुळे लोकांची आपदा झालेली आहे. बारामतीमध्ये स्टॉर्म वॉटर सिस्टीमचे काम गेल्या 3-4 वर्षापासून चालू आहे. या कामामध्ये बारामती नगर परिषद व सार्वजनिक बांधकाम विभाग मार्फत यांनी कोट्यवधी रुपये खर्च करून ही सिस्टम उभा केलेली आहे. परंतु या कामामध्ये या यंत्रणेंना यश आलेलं दिसत नाही, कारण जागोजागी पाणी साचताना आपल्याला दिसत आहे. बारामती नगरपालिकेचं उदाहरणच घ्यायचं म्हणलं तर योगेश शिंगणे यांच्या कंपनीला बारामती नगरपालिकेने स्टॉर्म वॉटर पावसाळी गटरचे काम दिले होते. ते काम साधारणपणे 10 कोटीच्या आसपास होते. पण या महाशय हिंगणेंनी अशा रीतीने काम हे केले, स्टॉर्म वॉटरचे पावसाळी गटरचे अशा रीतीने काम केले की त्यांना ती सिस्टीम माहीत नव्हती, की त्यांना अनुभव होता का नाही हे सांगता येत नाही, कारण त्याच्यावर कन्सल्टंटची नेमणूक केली होती. परंतु सांगायचंच असं झालं की त्यांनी स्टॉर्म वॉटर सिस्टीमला ड्रेनेज लाईन म्हणजे मलनिसरण, घाण पाणी, लोकांचे घाण पाणीला लाईन जोडलेले आहेत. तर बारामती नगर परिषदचे नगरसेवक बागल यांच्या दारात ते आमराई मधील मोठी विहीर या विहिरीपर्यंत ही सिस्टीम तशी जोडलेली आहेत. सिद्धार्थनगर, प्रतिभानगर या भागामध्ये, शाहू चौक या भागामध्ये पण ही लाईन तशीच जोडलेली आहे, म्हणजे ड्रेनेज लाईनला जोडलेले आहेत. मलनिसरण घाण पाण्यालाच ही लाईन जोडली. परत महात्मा फुले नगरमध्ये तसेच झालं, भीमनगरमध्ये झालं आणि अनेक भागामध्ये बारामतीमध्ये झालं. आणि यांनी नदीच्या भागामध्ये ड्रेनेज लाईन आणि स्टॉर्म वॉटर करा नदीलाही जोडली. पतंगशाहनगर या भागामध्येही तसंच केलं. खंडोबानगर भागामध्ये पण त्यांनी तसंच केलेलं आहे. दुसरा भाग सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये निखिल कंस्ट्रक्शन यांनी ही सिस्टम केलेली आहे. परंतु हे सिस्टम करताना राज्य स्टेट हायवेला वैशिष्ट्यपूर्ण योजनेमध्ये काही भागाचं काम झालं होतं सर्व्हिस रोडचं बारामती नगरपालिकेचं, त्याच रोडला हायवे लगत आहे आणि त्याच रोडमध्ये आता निखिल कंस्ट्रक्शन या ठेकेदारांनी, निखिल कंस्ट्रक्शन या ठेकेदारांनी आताच ते काम सुरू केलेलं आहे. तर यांनी स्लोप व्यवस्थित न दिल्यामुळे जागोजागी भिगवण चौकापर्यंत ते MIDC pencil चौक पर्यंत जागोजागो पाणी साचत आहे. लोकांना अनेक ठिकाणी पावसाचं पाणी साचल्यामुळे अडचणी निर्माण झालेल्या आहेत. आणि तुम्ही हा परिसर जर बघितला, बारामती नगर परिषदचा हा परिसर बघितला तर तुमच्या लक्षात येईल, हे काम खत्री यांनी केलेलं होतं. यांनी ही सिस्टीम कशा प्रकारे राबवलेली आहे. आत्ताच मोठ्या प्रमाणात पाऊस झाला तर ह्यांनी ही ड्रेनेज लाईन सिस्टीम स्टॉर्म वॉटरची राबवलेली आहे. अतिशय उत्कृष्ट, अतिशय चांगल्या प्रकारे ही सिस्टीम राबवली. तुम्हाला पहिल्यांदा इथं तळ साचताना दिसेल, पण आताच्या घडीला तुम्हाला पाणी साचताना कुठंच दिसणार नाही, कारण हे सगळी प्रोसेस चांगल्या इंजिनियर कडून करून घेतल्यामुळे आणि लोकलच इंजिनियर आहे खत्री, त्यांनी चांगल्या प्रकारे, थोडी कॉस्ट जास्त गेली असेल, स्लोप चांगल्या प्रकारे दिलेला आहे. तुम्ही जरा बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की पाणी जाण्यासाठी ह्यांनी पण एक तुम्हाला एक डेमो म्हणून दाखवतोय की बारामती नगर परिषदमध्ये कोणत्या प्रकारे काम केलेलं आहे. तुम्हाला लक्षात येईल, इथं स्लोप दिला, स्लोप दिल्यामुळे आलेलं पाणी या वॉटर सिस्टीम, स्टॉर्म वॉटर सिस्टीममध्ये जातं. हे चांगल्या प्रकारे केलेलं आहे, याला काय नाव ठेवण्याजोगं नाही. वेगवेगळ्या प्रकारे चांगलं करून घेतलेलं आहे. आणि गेले 4 वर्ष झालं, 3 ते 4 वर्ष झालं हे काम पूर्ण केलेलं आहे. कुठं कामाला तडा नाही, काय नाही, चांगल्या प्रकारे केलं. परंतु आता निखिल कंस्ट्रक्शन सार्वजनिक बांधकाम विभागाचे हे जे काम करतात ते साधारणपणे 43 कोटीचं काम आहे, बारकं सारखं नाही. स्टेट हायवेला सुशोभीकरण कामं कशासाठी करतात आणि पावसाळी गटाराच्या नावाखाली सुशोभीकरणाची कामं का करतात? कुणाला कमिशन द्यायचं एवढं मोठं 43 कोटी, जे नगरपालिकेने 2013-14ला ऑलरेडी तिथं स्टॉर्म वॉटरची सिस्टीम केली होती. फक्त ते काम काय करायचं होतं, जे त्यांनी 300 mmच्या पाईप टाकले होते पाण्याच्या लाईन टाकण्यासाठी, स्टॉर्म वॉटरसाठी, पावसाळी गटरासाठी, फक्त ते दुरुस्त करून आणि काही भागातला गाळ काढायचा होता, चिखल काढायचं होते, घाण काढायची होती, ती न करता ती काम पूर्ण काढून 43 कोटीचं निखिल कंस्ट्रक्शनला काम दिलं. पुढं अजून त्या टप्प्यामध्ये 5 कोटीची वाढ करून, अजून 4 ते 5 कोटीची वाढ करून अजून मोठ्या प्रमाणात अजून पेन्सिल चौकाच्या पण पुढं काम चालू आहे, जे बारामती नगर परिषदची हद्द नाही असो, पण जे काम चुकीचं चाललंय, बारामतीचा विनाश कशासाठी चाललाय? जे लोक बारामती नगरपालिकेला एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये टॅक्स देतात, नाना प्रकारच्या टॅक्स देऊन त्या लोकांना सोय सुविधा भेटत नाही, पण ह्या भिगवण रोडसाठीच का फक्त एवढा विकास चाललाय? ह्या भिगवण रोडचाच का विकास चाललाय? लोकांना कळत नाही. शेजारीच परिसर बघितला तर अशोकनगर, अशोकनगरमध्ये 2-3 ओपन स्पेस आहेत, ते विकसित करताना आपल्याला दिसत नाहीत. त्याच्या शेजारी आनंदनगर, त्या भागामध्ये कोण विकास करताना नगरपालिका दिसत नाही किंवा कुठलं दुसरं डिपार्टमेंट दिसत नाही. पण तुम्ही आता इथनं कॅनलपासनं बघितला ते पेन्सिल चौकापर्यंत फक्त तुम्हाला विकास करताना दिसतात. आणि तुम्हीच सांगा, ह्या सुशोभीकरणाच्या नावाखाली तुमची स्वतःची पोरं 100 न 80च्या स्पीडनं येणाऱ्या फोर व्हीलर तिथं तुम्ही खेळायला पाठवचाल का गार्डनमध्ये पाठवचाल? गार्डनचा विकास करायला पाहिजे का रस्त्यांचा विकास? पोरं काय रस्त्यावर खेळायला पाठवतात का? आणि ज्या ज्या डोक्यामध्ये कल्पना आहे त्यांनी स्वतःची पोरं खेळायला पाठवावी. या सहयोग सोसायटीमध्ये एकदा 2 वर्षापूर्वी गाडी पलटी मारून गेली, सहयोग सोसायटीच्या गेटवर धडकली. 10-15 वर्षापूर्वी MS हायस्कूलच्या समोर रेल्वे स्टेशनच्या ग्राउंडवर समोर गाडी पलटी झाली. ह्या नोंदी तुम्हाला पोलीस स्टेशनमध्ये भेटतील. असं असतानाही आता मोठ्या प्रमाणात आता टेक्नॉलॉजी वाढलेली आहेत, नाना प्रकारच्या गाड्या आलेल्या आहेत. कुणाची कल्पना असेल की रस्त्यावर गार्डन करायची? एवढ्यासाठी 50-60 कोटी रुपये विनाकारण घालवले, लोकांचं पाण्यामध्ये घालवले. अहो पाण्यामध्ये पाण्यासाठी घालवले, पण पाणी पण ती थांबा नाही, जाग्यावर अडून राहिले, जाग्यावरच राहते ती पाणी. कशासाठी एवढं पैसे घालवायची काय गरज होती? पैसे घालवायची गरजच आहे तर शेजारी आमराई आहे, आमराईमध्ये किती तर ओपन स्पेस आहेत, एक सुद्धा ओपन स्पेस डेव्हलप केलेलं नाही. लोकांना द्यायचंय तर तिथं द्या ना, ती लोक तुम्हाला टॅक्स देतात, एक रुपया तुमचा टॅक्स बुडवत नाहीत. सगळ्यात जास्त बारामतीमध्ये अप्रकारी प्रकारच्या नगरपालिकेमध्ये सगळ्यात मोठं टॅक्स दिला जातो बारामतीमध्ये फक्त. आणि तुम्हाला टॅक्सचे आता प्रकार सांगायचंच म्हणलं तर ते दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण घेऊ, पण आताची बाब आपण बोलायचं फक्त आपण आलोय पावसाळी गटारावर बोलायला.
ही पद्धत केलेली पावसाळी गटारच्या तुम्हाला आमच्या वेगवेगळ्या फोटो व्हिडिओच्या माध्यमामध्ये हा व्हिडिओ तुम्हाला दिसेलच की आम्ही कसा कव्हर केलेला आहे. तुम्हाला आता आपण दाखवताना पण आलो की बारामती नगरपालिकेमध्ये water system, storm water system कशी केलेली आहे आणि अतिशय उत्कृष्ट दर्जाची केलेली आहे. पण हेच नगरपालिका जेव्हा स्वतःचं काम करताना योगेश हिंगणेसारखा माणूस ज्यांनी चुकीचं काम करून पण त्याचं पूर्ण बिल काढते, ह्याला जबाबदार कोण? निखिल कंस्ट्रक्शन सारखा माणूस स्टॉम वॉटरचं एवढं मोठ्या पाना 43 कोटीपेक्षा जास्त कामावर खर्च करून सार्वजनिक बांधकाम विभाग असल्या लोकांचं पाणी साचून सुद्धा बिलं काढतात, ह्याला जबाबदार कोण? का बारामतीकरांचं पैसे, त्यांच्या वाटणीला येणारे पैसे, विकास राज्याकडून, केंद्राकडून आणि स्वतः नगरपालिकेच्या हिस्स्यामधलं येणारे पैसे असंच पाण्यामध्ये घालवणार आहेत का? आणि कुणाच्या कमिशन, कुणाला कमिशन कमावण्यासाठी फक्त देणार आहेत का? हा विकास असा नको, हा विकास लबाडीचा विकास दिसतोय. कारण किती तर एखादं माणूस मरायचं, किती तर मॅनहोल, ड्रेनेज लाईनची गटर उघडी आहेत, नगरपालिकेची लोक रात्रंदिवसभर जागे राहून येणाऱ्या पावसामध्ये, एवढ्या मोठ्या पावसामध्ये ते पाणी मॅनहोल ओपन करतात आणि ती पाणी घालवतात. पण त्या मॅनहोलची पण तेवढी क्षमता आहे का हो? बारामतीचा विकास झालेला आहे, लोकसंख्या झपाट्याने वाढत आहे, त्यासाठी तेवढी यंत्रणा मोठी आहे का आपल्याकडे? बारामतीमध्ये तेवढी आहे का? हा सर्वात मोठा विकासाच्या नावावर चाललेला बारामतीमध्ये भ्रष्टाचार आहे, ह्याला चाप बसेल का? व्हिडिओ मॅन सुशील कांबळेसह भारतीय नायकसाठी अभिजित कांबळे.